हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर बरेच दिवस झाले मी ब्लॉग टाकला नाही. तर त्याचं कारण असं होतं की माझा फोनचा थोडासा प्रॉब्लेम होत आहे. तर त्यामुळं मला काय ब्लॉग बनवणं होत नाही आहे. आणि तर आज संडे होता, तर म्हटलं चला आज थोडासा ब्लॉग बनवावं. तर मी ते पण थोडासा माझा रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर एकदम छोटासा ब्लॉग आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सगळ्यांना खूप सारं thank you. तर तुम्ही खूप छान मला असा सपोर्ट करताय. तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथपर्यंत आले. तर असाच सपोर्ट आणि असंच प्रेम असू द्या आणि ब्लॉग पण बघत राहा, छान छान कमेंट करत करत जावा. तर माझा आज संडेचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे चहा ठेवून घेतला होता. तर म्हटलं चहाशिवाय तर आपलं काही कामच नाही. तर आवरलं होतं आणि मग चहा ठेवला होता. आणि चहा ठेवला तोपर्यंत म्हटलं आभीचा आवरून घ्यावा. तर आभीला पण इथं आंघोळ वगैरे घातली आणि त्याचा पण इथं चाललेला आवरावरी. तर खूप दिवसानंतर ब्लॉग केला, त्यामुळे आभी पण हे करत होता. तर त्याला म्हटलं जर आपण ब्लॉग बनवत आहे, तर त्यामुळं मग तो पण खूप समजदार आहे, त्याला पण समजतं. मग हे करत होता तो. आणि आता मंडेपासून स्कूल सुरू होणार आहे त्याची. तर त्यामुळं काय आभी पण जास्त ब्लॉग पण बनवता येणार नाही आणि आभी पण मग जास्त ब्लॉगमध्ये काय दिसणार नाही, कारण की सकाळी स्कूल आहे त्याचं. सकाळी इथं गेला की दुपारीच येणार. तर मग दुपारनंतर तर सगळे कामच असतात, असं मला सगळ्यांना माहीतच आहे किती काम असतात सकाळचे. तर असा खूप सारा प्रॉब्लेम होतो आहे आणि फोनमुळं पण थोडंसं हे होतं आहे, असं वाटतं सगळंच चांगलं असताना कुठंतरी काहीतरी कमीच असते आणि त्यामुळं मग थोडंसं मन नाराज होतं. तर संडे आहेत नावाला, पण काम तर सगळंच असतं. संडेच्या दिवशी उलट जास्त काम असते. तर आभीची सुट्ट्या आता संपत आल्या, तर त्यानंतर आणि जास्त काम वाढल. आणि संडेला यांना पण सुट्टी असते. तर ते काय ब्लॉगमध्ये येत नाही, त्यांना अजिबात आवडत नाही ब्लॉगमध्ये यायला, तर त्यामुळे मी त्यांना ब्लॉगमध्ये घेत नाही. तर फायनली तर सगळं आवरून झालं होतं आभीचं आणि त्यानंतर चहा पण उकळून झाला होता. मग त्यांच्या दोघांना नाश्ता दिला आणि मी पण चहा केला. आभीनी पण दूध वगैरे घेतलं आणि मग मी पण चहा घेतला. तर त्यानंतर मग माझे कपडे, कामं वगैरे सगळं झालं होतं, कारण की मला पूर्ण ब्लॉग तर काय घेता येत नाही, कारण की खूप मोठा होतो. आणि माझ्या फोनमध्ये असा प्रॉब्लेम झालेला आहे की 5, 6, 8 मिनटाच्या वर माझ्याकडून व्हिडिओच म्हणजे सेव्ह होत नाही आहे. तर कुणाला काय माहिती असेल तर नक्की सांगा मला. तर पुढचा व्हिडिओ होतच नाही आहे माझ्याकडनं, म्हणजे 8 मिनटापर्यंत सेव्ह होतो आहे, 10 मिनटाचा असं सेव्ह होतच नाही. त्यामुळे मला थोडंसंच घ्यायला लागलं. आणि बाहेरचं वातावरण बघा किती खूप छान होतं. पावसाचं वातावरण इथं तयार झालेलं होतं, पाऊस पडणार असं वाटत होतं. तर त्यानंतर मग काम आवरून झाले आणि माझा संडेचा उपवास असतो आणि मग मी स्वयंपाक पण काय बनवला नव्हता, खिचडीच बनवायची होती. तर मग आभी आणि हे म्हटले मी पण खिचडीच खाणार, आम्ही पण. मग त्यामुळं मी खिचडीच बनवत होते सगळ्यांना.
नंतर संडेचं दुपारचं तर स्वयंपाकाचं वाचलं होतं, दुपारी स्वयंपाक करायचं, पण संध्याकाळी तर करावा लागणारच स्वयंपाक. तर इथं मग चाललं होतं माझे खिचडी बनवायचं. तर संडेला मला उपवास असला की पुन्हा स्वयंपाक बनवायचा मग दोघांसाठी. हे म्हणतात नको मग तुला पण उपवास आहे मग कशाला, तर मग त्यामुळं मग मी खिचडीच बनवत होते, तिघांसाठी खिचडीच बनवत होते. तर इथं फायनली मग खिचडी बनवून तयार होती. तर बऱ्याच मी खिचडीचा रेसिपीचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, तर मी कशा पद्धतीनं खिचडी बनवते. तर अशा पद्धतीने इथं खिचडी बनवून झाली होती. आणि आबीला पण खूप आवडते खिचडी, तर म्हटलं चला आज त्याला पण त्याच्या पण वाट्याची बनवावं. तर खूप छान अशा खिचडी तयार होती इथं. आणि आबीचं चाललेलं होतं खेळायचं, तर त्याला तर काय सुटका नसतीच, खेळतच असतो सारखा. तर सायकल त्याची खराब झाली होती, तर सायकल तुटलेली होती, तर त्याचं चाललं होतं मला नवीन सायकल पाहिजे, नवीन सायकल पाहिजे. मग बसलेला होता गप्प. मग त्याला म्हटलं चल जेवण करून घे, आणि त्याला सांगितलं की तुझ्या बड्डेला सायकल घेणार आहेत म्हणून. मग गप्प बसला आणि मग जेवायला तयार झाला. तर मग इथं खाऊ लागला तो. आणि त्यानंतर मग राहिलेलं होतं गहू निवडायचं. मग परत 3-4 वाजता मग मी गहू निवडले आणि त्यात तर खूप सारी घाण होती गव्हामध्ये, कारण की गावाकडनं आणलेले होते आणि गावाकडनं काय तयार करून पण आणले नाही जास्त. म्हटलं इथं काय काम नसतं, तर त्यामुळं मग इथं चाललं होतं माझं गहू तयार करायचं, गहू निवडायचं. गव्हामध्ये खूप अशी सारी घाण असते, तर मग चाललं होतं गहू निवडायचं. आणि गहू निवडून होत कुठं नाही तर खूप सारा पाऊस आला. तर गहू निवडून झाल्याबरोबर खूप सारा असा पाऊस आला आणि आभी पण पावसामध्ये खूप मस्त करत होता. आणि बाहेरचं वातावरण तर तुम्ही बघू शकता एवढं छान झालं होतं. पाऊस पडत होता त्यामुळे सगळ्या घरांवर पण घरं पण ओले होत होते, त्यामुळे एवढे स्वच्छ दिसत होते आणि खूप छान असं वातावरण होतं. आणि आभी तर बसलेला होता वरती, खाली उतरायचं नावच घेत नव्हता, वरती बसून पाणी बघत होता. तर मजा वाटत होती त्याला. त्यानंतर खाली उतरला आणि मग पावसामध्ये चालत होतं. आणि माझे झाडं पण किती छान असे पावसाच्या पाण्याने निघले बघा मस्त. तर त्यानंतर रात्री बनवला मग स्वयंपाकामध्ये डाळ भात चपात्या बनवल्या, डाळ भात बनवला आणि मटकीची भाजी पण थोडीशी केली होती, नॉर्मल भाजी, आणि मटकीची भाजी थोडीशी नॉर्मल केली. मग डाळ भात बनवला, सोबतच बेसन पण बनवलेलं होतं आणि सोबत लोणचं पण होतं आणि तर चिंचेची चटणी पण होती. तर मस्तपैकी असा स्वयंपाक बनवला संध्याकाळी. मग उपवास सोडला, देवाला नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर मग उपवास सोडला. तर बघू शकता तुम्ही. तर जेवणामध्ये सगळं असलं की दोन भाज्या भात असलं की सगळंच लागतं. तर त्यानंतर मग मी बसले जेवायला. तर चला तुम्ही पण जेवण करून घ्यावा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.